नमस्कार. सत्या निरूपा आणि देविकावरती खूपच चिडलेला असतो. त्याने मीराला छान अशी खिचडी भरवलेली असते आणि त्याच्यानंतर येऊन तो घरात खूपच गोंधळ करतो. त्याच वेळेला तिथे रवी सुद्धा आलेला असतो आणि रवी सत्याला म्हणतो, अरे दादा काय झालंय, काय एवढा चिडलायस? तेव्हा सत्या बोलतो, अरे रव्या तुला माहिती तरी आहे का या लोकांनी काय केलं? अरे धूमकेतू नुसती तापाने फणफणली, पण यांना मात्र त्यांचं काहीच नाही. ही लोकं आहेत की कोण आहेत ना तेच मला समजत नाही. अगं देविका, तुला तरी अक्कल पाहिजे होती, तू कशी काय अशी शांत बसून जेवू शकतेस? मला खरं तर तुझीच कमाल वाटते. तेव्हा मात्र देविका बोलते, हे बघ सत्यजी, मला खरंच माहिती नव्हतं की मीरा एवढी आजारी आहे, तर मी स्वतः जेवण करायला तयार सुद्धा होते, पण आईंनी स्वतः मला सांगितलं की काही नाही, ती नाटकं करते, तिच्याकडे अजिबात लक्ष द्यायची गरज नाही, आणि म्हणूनच मी दुर्लक्ष केलं. पण याचा अर्थ असा होत नाही की मी सर्व काही तू बोलशील ते ऐकून घेईन. तेव्हा लगेच रवी बोलतो, अगं पण देविका वहिनी तुला समजायला पाहिजे होतं ना, तुला का समजलं नाही? जर का मीरा वहिनी आजारी होती तर तू स्वतः जाऊन तिला चेक करायला पाहिजे होतंस. तेव्हा लगेच देविका बोलते, पण रवी भाऊजी मला या गोष्टीचा खरंच अंदाज आला नाही, तुम्ही प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा, मी काही मुद्दामून केलेलं नाही. तेव्हा रवी बोलतो, कसा विश्वास ठेवायचा तुझ्यावरती, सांग ना कसा विश्वास ठेवायचा? तू जे काही वागलेस ते खूपच चुकीचं वागलेस देविका वहिनी, आणि त्यासाठी मी स्वतः तुला माफ करणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेव देविका वहिनी, आज तुझ्यामुळे मीरा वहिनीची ही हालत झाली. तेव्हा सत्या बोलतो, अरे जाऊ देत ना रव्या, तू कोणाला सांगतोस? या देविकाला, निरूपाच्या सुनेला. जशी निरूपा वागणार तशी देविका वागणार. देविकाची मुळात लायकीच ती आहे. मला कळून चुकलंय की देविका काय लायकीची आहे ती. तेव्हा मात्र देविका सत्याच्या जवळ जाते आणि सत्याला म्हणते, हे बघ सत्यजीत, मध्ये मध्ये शानपणा करू नकोस. तुला जर का काही गोष्टी माहिती नसतील तर तू बोलू नकोस ना, तू उगाच कशाला बोलतोस? आधी गोष्टी माहीत करून घे आणि नंतरच माझ्याशी बोलायला ये. तेव्हा सत्यजित बोलतो, गप्प बस. अगं एवढं सगळं पाप केलंस, एवढं सगळं केलंस आणि माझ्या धूमकेतूने बनवलेलं जेवण जेवताना लाज कशी वाटली नाही ग तुला? मला खरंच तुझी लाज वाटते, लाज, आणि तुझं थोबाड फोडावंसं वाटतंय. आता मात्र बस, आता मात्र मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेव देविका, जर का जास्त शानपणा करायला गेलीस आणि माझ्या धूमकेतूला काही त्रास करण्याचा प्रयत्न जरी केलास ना तरी सुद्धा तुला उद्ध्वस्त करेन.
जोपर्यंत हा सत्यजित शांत आहे तोपर्यंत शांत आहे, पण जर का खरंच सांगतो माझ्या वाटेला जायचा प्रयत्न जरी केलास ना तरी तुझ्या नवऱ्याची काय हालत केले ती हालत तुझी करायला मी मागे पुढे बघणार नाही आणि त्यावेळेला तू एक स्त्री आहेस हे मी विसरून जाईन. जर का तू एक स्त्री असून दुसऱ्या स्त्रीचं म्हणणं, तिचं बोलणं, तिची तुला काळजी वाटत नाही तर मी का तुझी काळजी करू? मला खरंच देविका तुझी लाज वाटते, लाज. अगं तू एक स्त्री असून दुसऱ्या स्त्रीचं दुःख समजून घेऊ शकत नाहीस. तुझी सासू तिला काही नाही तरी बोलत असते, पण तू सुद्धा तिला साथ देत असतेस. खरं सांगायचं तर तुझं थोबाड फोडावंसं वाटतंय. तेव्हा निरूपा मध्ये पडणार तेवढा सत्या तिला जोरात ढकलून देतो आणि सत्या निरूपाला बोलतो, निरूपा जास्त शहाणपणा करू नकोस आणि मध्ये पडण्याचा तर विचारच करू नकोस. एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरी मी तुला माफ करणार नाही. आणि तो जोरात ढकलल्यामुळे निरूपा चांगलीच खाली आपटलेली असते. त्याच वेळेला देविका सत्यजितला म्हणते, सत्या तू जे काही करतोयस ना ते चुकीचं करतोयस, गावगुंडच आहेस. तेव्हा मात्र रवी मोठ्याने बोलतो, देविका वहिनी तोंड सांभाळ. एक गोष्ट लक्षात ठेव, सत्या दादा माझ्यासारखाच तुझा धीर आहे, त्यामुळे ही गोष्ट तू विसरू नकोस. जर का तू ही गोष्ट विसरत असशील तर स्वतःच्या मनाला सांग की सत्या दादा तुझा मोठा धीर आहे, त्यामुळे त्याच्याशी मानानीच बोलायचं. आणि परत जर का असं काहीतरी तू बोलण्याचा प्रयत्न जरी केलास ना तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही. तेव्हा मात्र चांगलाच धक्का देविकाला बसलेला असतो. त्याच वेळेला पंकज सत्याला म्हणतो, तू काय वेडा झालायस की काय? मम्माला किती त्रास होतोय बघ ना. तेव्हा मात्र सत्या बोलतो, हो तुझ्या मम्माला त्रास होतोय आणि माझ्या बायकोचं काय रे? माझ्या बायकोची जी अवस्था केलीत ना त्यासाठी तुम्हाला कोण माफ करणार? आता मात्र मी तुम्हाला माफ करणार नाही म्हणजे नाही. आता बस झालं, मला तुमचं काहीच ऐकायचं नाही. आता तुम्ही जे काही वागलाय, जे काही केलंय ते खूपच कठीण केलंय आणि त्यासाठी मी तुम्हाला माफ करू शकत नाही. आता बस झालं, आता मला तुमचं काहीच ऐकायचं नाही. तेव्हा मात्र सत्या खूपच घाबरलेला असतो, सत्या खूपच चिडलेला असतो. त्याच वेळेला सत्या तिथून निघून जातो. त्याच वेळेला निरूपा पाठीकडून काहीतरी पुटपुटते. त्यावेळेला सत्या परत पाठी फिरतो आणि निरूपाला बोलतो, ए निरूपा, एक गोष्ट लक्षात ठेव, आजपासून तुझं जेवण तू बनवायचं. माझी बायको काय या घरची नोकर नाहीये की ती तुला ऐकतं ताट आणून तुझ्या पुढ्यात देईल. आणि जर का तुला तसं पाहिजे असेल ना तर स्वतःच्या सुनेकडून अपेक्षा करायची. आणि देविका एक गोष्ट लक्षात ठेव, यापुढे जर का मीराला काहीही काम सांगितलं तुझ्या सासूने किंवा तू, आणि त्याच्यात जर का तू स्वतः सहभागी असशील तर मात्र मी तुला सोडणार नाही. आणि निरूपा आता तर नुसती कंबर मोडले, पण पुढच्या वेळेला मात्र तुला काय करेन ना हे मी तुला सांगू शकत नाही, त्यामुळे तू आवर्त घे. आणि एकच गोष्ट सांगेन, काही झालं तरी माझ्या मीराच्या वाटेला जाऊ नकोस म्हणजे जाऊ नकोस. आणि सत्या तिथून निघून जातो. त्याच वेळेला देविका बोलते, कमाल आहे या गावगुंडाची, खरंच कमाल वाटते, स्वतःच्या बायकोचंच कौतुक. त्याच वेळेला रवी मोठ्याने बोलतो, देविका वहिनी बस, काय बोलतेस तू, तुला कळतंय का? अगं तुझं सुद्धा कौतुक आहे तुझ्या नवऱ्याला, म्हणून तर तो तुला आयतं बघतोय. खरं सांगायचं तर देविका वहिनी तू सुद्धा या घरची सून आहेस, तू सुद्धा कुठून मोठ्या घरातून जरी आली असशील तरी सुद्धा तुला सुनेची कर्तव्य पार पाडायला पाहिजेत आणि त्यासाठी तू स्वतः सुद्धा जेवण केलंच पाहिजेस. एक गोष्ट लक्षात ठेव, तू या निरूपाची जरी सून असलीस ना तरी सुद्धा या घरची सून आहेस, त्यामुळे फक्त मीरा वहिनी तुम्हाला आयतं ताट देणार नाही. यापुढे तू सुद्धा या घरची कामं करायचीच. आणि राहिला प्रश्न आता मीरा वहिनीचा, तर सत्यादादांनी काय सांगितलं या गोष्टीचा नीट विचार करा आणि पुढे मग बघा. आता मात्र मला तुमचं काहीच ऐकायचं नाही. आता काही झालं तरी सुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही. लवकरात लवकर मी तुम्हाला शिक्षा करेनच, पण मी शांत आहे म्हणजे माझा फायदा घ्याल असं होत नाही. निरूपा वहिनी, निरूपा आणि वहिनी, खरं सांगायचं तर मम्मा, मला तुला तर मम्मा बोलायची सुद्धा लाज वाटते. तू असं कसं काय वागू शकतेस? याच गोष्टीची मला लाज वाटायला लागले. आता बस झालं, मला तुझं काहीच ऐकायचं नाही. जे होईल ते होईल, पण लवकरात लवकर तुला कायमचं उद्ध्वस्त करायचं आहे. आणि रव्या तिथून निघून गेलेला असतो. त्याच वेळेला निरूपा देविकाला बोलते, देविका बघितलंस, माझ्या मुलांची मती भ्रष्ट केलं या बाईने. ही बाई जशी दिसते तशी नाही. तेव्हा लगेच देविका बोलते, आई आपलंच चुकलं, आपण तिची नीट चौकशी करायला पाहिजे होती, पण आपण मात्र केली नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तरी निरूपाला अक्कल येईल का आणि ती मीराशी चांगलं वागेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.